शाहूवाडी तालुक्यातील भाडळे येथे आज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात झाली. गेल्या 30 वर्षापासून या पारायण सोहळ्याची परंपरा आहे. ज्ञानेश्वरी वाचन, महापूजा, हरिपाठ, हबप यशवंत माने यांचे प्रवचन, तुकाराम पवार यांचे कीर्तन आणि हबप जयसिंग यादव यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
इंग्रजांच्या काळामध्ये ज्यावेळेस या देशाचा रेव्हेन्यू सर्वे झाला, त्यावेळेस भाडळे हे गाव रेव्हेन्यू सर्वेमधून चुकलं होतं. तर या चुकलेलं गाव आमचं का चुकलं म्हणून गावकरी ज्यावेळेस शासन दरबारी विचारायला गेले, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपण रेव्हेन्यू सर्वे करत असताना हे गाव चुकलेलं आहे. म्हणून त्यांनी एक म्हण पाडली की सब देखा लेकिन भाडळा नाही देखा. असं एक इतिहास काळापासून जे गाव आहे, राजर्षी शाहू महाराजांच्या काळामध्ये शाहू महाराजांच्या शिकारीचं ठिकाण म्हणून ओळखलं जात होतं. अशा ठिकाणी वसलेलं डोंगर कपाऱ्यावरती असणारं गाव, या गावाला या ऐतिहासिक सर्जाप्रमाणे दुसरा एक सांप्रदायिक प्रवाहाचा सुद्धा एक वारसा लाभलेला आहे. सर 1990-92 सालापासून या गावामध्ये एक ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या निमित्तानं दरवर्षी 5 ते 7 दिवसाच्या कालावधीचा एक पारायण सोहळा साजरा केला जातो.
यावेळी नामदेव पाटील, लक्ष्मण तळसकर, गुंगा पाटील, जगन्नाथ पाटील, पांडुरंग पाटील आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.